उरणमध्ये चोरांचा सुळसुळाट झाला आहे. खोपटे देऊळपाडा येथे चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी घरातले कामावर गेल्यावर चोरट्याने खिडकीतून येऊन दागिन्यांची चोरी केली आहे. तसेच चिरनेर येथे सहा जुलैला घरासमोरून बाईक चोरून नेली. यानंतर द्रोणागिरी नोड येथील इम्पिरियल विलामधील रहिवासी कामानिमित्त बाहेर गेले असता चोरट्याने इमारतीत घुसून फ्लॅटचे सेफ्टी डोअर आणि मुख्य दरवाजाचे लॅचलॉक तोडून चोरी केली आहे. तसेच बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेपाच वाजता नाखवा हॉस्पिटलजवळ कोटनाका येथील रहिवासी ज्येष्ठ महिलेच्या घराचा दार अज्ञात व्यक्तीने ठोकला. एकटी राहत असल्याने त्या महिलेने दार उघडले आणि अनोळखी व्यक्ती असल्याने काय हवे म्हणून विचारले. त्या अज्ञात व्यक्तीने महिलेच्या गळ्यातील सोन्याची चैन ओढून महिलेला आत ढकलले आणि दरवाजा बाहेरून बंद केले. महिलेने आरडाओरड केल्याने शेजारील धावून आले आणि महिलेची सुटका केली. अशा चोरीच्या घटना ठिकठिकाणी होत असल्याने उरणमध्ये भीतीचे वातावरण झाले आहे. याबाबत प्रशासनाने कठोर नियोजन व कारवाई करण्याची मागणी नागरिक करीत आहे. त्याचबरोबर नागरिकांनी सुद्धा नियमांचे पालन करणे गरजेचे आहे. जे कोणी भाडोत्री राहत आहेत त्यांची नोंद उरण पोलीस ठाणेमध्ये करणे गरजेचे आहे. तसेच इमारतीमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे, अधिकृत सुरक्षा रक्षक ठेवावे. तसेच बाहेरून येणारे अनोळखी व्यक्तींकडून होणारा साप्ताहिक बाजार बंद करणे. ज्या ठिकाणी लेबर चाल आहे त्या सर्व लेबर यांची पोलीस व्हेरिफिकेशन व नोंद पोलीस ठाणेमध्ये करणे. पोलिसांनी रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग फेऱ्या वाढवणे आदी नियोजन करून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी प्रशासनाने कार्यवाही करण्याची मागणी होत आहे. उरण पनवेल परिसरात वाहनांमध्ये डुप्लिकेट पार्ट बसवणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार अशोक लेलँड लिमिटेडचे प्रतिनिधित्व करणारे Messrs Brand and Risk Management Private लिमिटेडचे वरिष्ठ तपास अधिकारी यांनी यासंदर्भात तक्रार दाखल केली आहे. त्यांना बनावट लेपार्ट सुट्टे भागाच्या विक्रीची माहिती मिळाली होती, ज्याच्या आधारे त्यांनी उरण पोलीस अधिकाऱ्यांसह विविध ठिकाणी तपास केला. या तपासात दास्तान फाटा जासई येथे निसान ऑटो क्लच दुकान तसेच दादा पार्किंग येथील Anil automobile, Ronak spare part, automotive syndicate Jasai या चार दुकानांवर छापा टाकून लेपार्ड कंपनीचे बनावट पार्ट मिळून आल्याने अशरफ अली, बलराम यादव, जयंती भानुशाली, हुसेन देसाई, विजय सिंग यांच्या विरोधात उरण पोलीस ठाणेमध्ये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. हा डुप्लिकेट माल येतो कुठून आणि कोणी बनवला याचा तपास पोलीस करीत आहेत.
नवी मुंबईतील नेरूळ येथील निसर्गरम्य ज्वेल ऑफ नवी मुंबई या मनोरंजन उद्यानात भगवान गौतम बुद्धांच्या दोन पॉईंट ऐंशी मीटर म्हणजेच सुमारे नऊ पॉईंट अठरा फूट उंच ध्यानमग्न पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. हा भव्य पुतळा उद्यानातील मध्यवर्ती लँडस्केप बागेत एका उंच प्लॅटफॉर्मवर स्थापित करण्यात आला आहे, ज्याच्या मध्यभागी एक आकर्षक हिऱ्याच्या आकाराची प्रतिकृती आहे. या अनावरण सोहळ्याला अनेक मान्यवर उपस्थित होते, ज्यात वनमंत्री गणेश नाईक, बेलापूरच्या आमदार मंदा म्हात्रे, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे तसेच आरपीआयचे संजय गायकवाड, सिद्धाराम ओवाळ, मनोहर खैरे तसेच पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. उरण तालुका अपघात निवारण समितीने जेएनपीटी बंदर परिसरातील वाढत्या अपघातांवर चिंता व्यक्त केली आहे. समितीने पोलीस उपायुक्त, वाहतूक विभाग यांना दिलेल्या निवेदनात ट्रेलर, कंटेनर आणि डंपरसारख्या अवजड वाहनांवर चालकांसोबत क्लीनर अटेंडंट नेमणूक करण्याचे आदेश त्वरित द्यावेत, अशी मागणी कॉम्रेड भूषण पाटील, रवी पाटील, दिनेश पाटील आणि सुधाकर पाटील यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.